हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Health and lifestyle tips in Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ हा त्या महिला मंडळांसाठी आहे ज्यांना सॅगी ब्रेस्ट म्हणजेच ढिले झालेले स्तन, ब्रा फॅट किंवा पाठीवरील फॅट यासारख्या समस्येने त्या त्रस्त आहेत. आपल्या शरीरातील वाढलेले जे फॅट असते ते फक्त आपल्या पोटावर साठून राहत नाही, तर ते आपल्या बॉडीच्या इतर भागामध्ये जसे की ब्रा लाईनमध्ये किंवा पाठीवर सुद्धा साठून राहते. परिणामी काय होते, आपल्या शरीराचा बांधा म्हणजेच आपली फिगर बिघडते आणि त्यामुळे आपली पर्सनॅलिटी चार चौघांमध्ये उठून दिसत नाही. त्याचबरोबर आत्मविश्वाससुद्धा डगमगतो. ब्रा फॅट असेल किंवा पाठीवरील फॅट असेल हे कमी करण्यासाठी जास्त मेहनत घ्यावी लागते, कारण हे फॅट कमी होण्यासाठी बराच वेळ लागतो. हे फॅट खूप जिद्दी असते, ते सहजासहजी कमी होत नाही. या व्हिडिओमध्ये ढिले झालेले स्तन टाईट करण्यासाठी सर्वोत्तम असे व्यायाम कोणते आहेत, त्याचबरोबर स्तन ढिले होण्यापाठीमागे कारणे कोणते आहेत हे सुद्धा पाहणार आहोत. जेणेकरून जर तुम्ही हे व्यायाम रोज केले तर तुमचा गेलेला आत्मविश्वास परत येईल आणि त्याचबरोबर तुमचे शरीरसुद्धा आकर्षक दिसेल. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी एक बोनस टीप आहे जी पाहायला अजिबात चुकू नका. सर्वप्रथम जाणून घेऊयात स्तन ढिले का होतात आणि पाठीच्या भागामध्ये फॅट का साठते. त्यामध्ये सर्वात पहिलं कारण म्हणजे वय वाढल्यामुळे. वय वाढल्यामुळे आपल्या स्किनमधील टाईटनेस कमी होतो. दुसरं कारण म्हणजे चुकीची बसण्याची किंवा चुकीची उभं राहण्याची पद्धत. तिसरे कारण जे सर्वात इम्पॉर्टंट आहे ते म्हणजे चुकीच्या साईजची ब्रा वापरणे. चौथं कारण आहे व्यायामाचा अभाव असणे, यामुळे तुमच्या छातीच्या स्नायूंमध्ये कमजोरी येते. पाचवं कारण आहे वजनामध्ये होणारे चढ उतार. शेवटचं कारण ते म्हणजे हार्मोनल बदल आणि अनुवंशिकता. यामुळे काय होतं, स्तन ढिले होतात आणि पाठीवर फॅट जमा होते. आता हे झाले सॅगी ब्रेस्ट म्हणजे स्तन ढिले होण्याची कारणे. आता आपण पाहणार आहोत यावर उपाय म्हणून कोणते व्यायाम केले जातात. नंबर 1, पुशअप्स. पुशअप्स हे छातीचे स्नायू मजबूत करतात आणि त्यामुळे स्तनांना एक नैसर्गिक लिफ्ट मिळतो. नंबर 2 आहे डंबल चेस्ट प्रेस. जर तुमच्या चेस्टच्या मसलना टोन करायचं असेल तर हा व्यायाम उत्तम असा आहे. यामध्ये तुम्हाला करायचं काय आहे तर चेस्ट लेवलला डंबल धरा आणि ते हळूहळू वर उचला, नंतर तसंच ते हळूहळू खाली चेस्ट लेवलला आणा. याचे तुम्ही रिपिटेशनमध्ये सेट्स करू शकता. नेक्स्ट आहे नंबर 3, आर्म सर्कल्स. या व्यायामामुळे होणारी साधी हालचालसुद्धा ब्रा फॅट टार्गेट करते आणि शोल्डर स्ट्रेंथ वाढवते. Number 4, plank to shoulder tap.
यामध्ये छाती, हात आणि कोर टोन करण्यासाठी हा व्यायाम उत्तम आहे. नंबर 5, वॉल पुशअप्स. पारंपरिक पुशअप्स यांना एक पर्याय म्हणून हा व्यायाम केला जातो. यामध्ये तुमचे छाती, पाठीचे स्नायू टोन करण्यासाठी हा व्यायाम फार उत्तम आहे. आणि आता येतो सर्वात महत्त्वाचा भाग, ज्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलेला आहे, तो म्हणजे स्तन ढिले होण्यापासून रोखण्यासाठी, त्याचबरोबर ब्रालाईनवरील फॅट कमी करण्यासाठी कोणत्या बोनस टिप्स आहेत. सर्वात पहिला म्हणजे तुम्ही खात्री करून घ्या, तुम्ही योग्य ब्रा वापरता का. योग्य ब्रा म्हणजे काय, तर तुम्ही योग्य साईजची ब्रा वापरता का, कारण का यामुळे योग्य साईजची ब्रा वापरल्यामुळे आपल्या शरीराला एक योग्य सपोर्ट मिळतो आणि आपल्या लिगामेंट्सचा ताण कमी होतो. त्यानंतर येतो योग्य आहार. तुमचा आहार हा भरपूर असा प्रथिनयुक्त असायला हवा. तसेच तुमच्या स्किनमधील इलॅस्टिसिटी कमी होऊ नये यासाठी तुम्ही भरपूर असं पाणी प्यायला हवं. चांगले पोश्चर ठेवा, यामुळे तुमचे शरीर सुडौल असे दिसते. उगीच मरगळ्यासारखे उभे जर तुम्ही राहत असाल तर त्याने तुमची पर्सनॅलिटी उठून दिसणार नाही. आणि आता ही टिप सर्वात महत्त्वाची आहे, ती म्हणजे वेट बॅलन्स ठेवा. वजनामध्ये अनावश्यक होणारे चढ उतार टाळायला हवेत. वजन हे स्थिर ठेवण्याकडे तुम्ही लक्ष द्यायला हवे. लास्ट म्हणजे नैसर्गिक तेलाने स्तनांना मसाज करा. हे केल्यामुळे काय होतं, शरीरामधील रक्ताभिसरण सुधारते आणि स्किनमधील टाईटनेसपणा जो आहे तो वाढतो. हे व्यायाम आणि टिप्स तुमच्या दैनंदिन जीवनशैलीमध्ये तुम्ही समाविष्ट करायला हवेत आणि काही दिवसातच तुम्हाला याचा बदलसुद्धा जाणवेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.